सगळ्यांनाच वाटते की आपली स्किन छान असावी, फ्रेश असावी, टवटवीत दिसावी, आपल्या स्किनवर छान ग्लो असावा. त्यासाठी आपण बरेच प्रयत्न पण करतो, बरेच महागडे प्रोडक्ट वापरतो, पण सगळ्यांनाच हे महागडे प्रोडक्ट वापरायला परवडत नाही. म्हणजेच क्रीम म्हणा, सिरम म्हणा किंवा एखादं क्लिन्झिंग म्हणा, फेसवॉश म्हणा, प्रत्येकजण हे घेऊ शकत नाही. तरी पण आपल्याला असे वाटते की आपली स्किन छान असावी. तर आज आपण या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहे की घरच्या घरी तुम्ही तुमची स्किन कशी छान मेंटेन ठेवू शकता, स्किनवर कसा ग्लो आणू शकता, तेही अगदी घरातल्या वस्तू वापरून अगदी कमी सामानात. तर आपण आज घरच्या घरी फेस सिरम, हा हा चेहऱ्याला लावायचे सिरम, तेही घरच्या घरी बनवणार आहे. म्हणजे कसे बनवायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे, तेही अगदी कमी वस्तूमध्ये, कमी टाईममध्ये आणि घरातल्याच असणाऱ्या वस्तू वापरून हे सिरम आपण बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर एक, लेमन सिरम म्हणजेच लिंबाचे सिरम. आता आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे लिंबामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते आणि vitamin C skin brightening agent म्हणून ओळखले जाते. ते आपल्या स्किनवरील डार्क स्पॉट कमी करते आणि आपली स्किन टोन सुधारते. तर आता बघूया की हे लेमन सिरम बनवायचे कसे. लेमन सिरम बनवणे अगदी सोपे आहे आणि त्याला सामानसुद्धा अगदी कमी लागते आणि घरातच हे सामान तुम्हाला सापडणार आहे. चला बघूया. नंबर एक, लिंबाचे सिरम बनवण्यासाठी लिंबाचा ज्यूस घ्यायचा, त्यात फिल्टरचे पाणी किंवा रोज वॉटर घ्यायचे. आता हे प्रमाण किती घ्यायचे, तर जेवढ्या तुम्ही लिंबाचा ज्यूस घेतला आहे तेवढाच रोज वॉटर किंवा फिल्टरचे वॉटर घ्यायचे, म्हणजे फिल्टरचे पाणी घ्यायचे. जेवढं समजा तुम्ही एक चमचा लिंबाचा रस घेतला तर एकच चमचा रोज वॉटर किंवा फिल्टरचे वॉटर तुम्ही घेऊ शकता, म्हणजे दोन्ही समप्रमाणात हवे. नंबर दोन, त्यात तुम्ही व्हिटॅमिन ई ऑइल ॲड करू शकता. जर तुमच्याकडे व्हिटॅमिन ई ऑइल नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही व्हिटॅमिन ई ऑइल न वापरतासुद्धा तसेच ते बनवू शकता किंवा तुमच्याकडे जर कोकोनट ऑइल असेल तर ते तुम्ही त्यात ॲड करू शकता, त्यामुळे स्किन तुमची छान मॉइश्चराईज होईल. नंबर तीन, हे सर्व तुम्ही व्यवस्थित मिक्स करून एक डार्क कलरच्या ग्लास बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. नंबर चार, ह्या सिरमचे थोडे ड्रॉप तुम्ही तुमच्या स्वच्छ फेसवर रोज रात्री झोपण्यापूर्वी लावू शकता. फक्त डोळ्यात जाणार नाही याची काळजी घ्यायची. अशा प्रकारे आपले लिंबाचे सिरम म्हणजेच लेमन सिरम अगदी दोन तीन वस्तूमध्ये हे सिरम तयार होते. आणि जर तुमची स्किन जर ऑइली असेल तर ऑइली स्किनसाठी हे सिरम खूप छान आहे. तुम्ही त्यासाठी आधी तुमचा स्किन टोन कोणता आहे तो बघा. जर तुमची ड्राय स्किन असेल तर हे सिरम तुम्ही लावू नका, त्यासाठी मी पुढे दुसरे अजून सिरम सांगणार आहे, ते तुम्ही ट्राय करा. जर तुमची स्किन ऑइली असेल तर ऑइली स्किनवर तुम्ही हे लिंबाचे सिरम वापरू शकता, त्यामुळे तुम्हाला छान रिझल्ट भेटेल आणि तुमची स्किन छान ब्राईट होईल किंवा तुमच्या स्किनवर छान ग्लो येईल. जर तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल तर त्यासाठी तुम्ही आधी पॅच टेस्ट करा. म्हणजे जर तुम्ही हे सिरम बनवलं तर थोडंसं सिरम एक दिवस तुमच्या मानेवर किंवा कानाच्या मागे जी आपली जागा असते कानाच्या मागे कानाच्या मागे हे थोडेसे सिरम लावून ठेवा. जर या सिरमने तुम्हाला काही रिॲक्शन झाली नाही तर हे सिरम तुमच्यासाठी बेस्ट आहे, तुम्ही हे सिरम लावू शकता. आता नंबर दोनचे सिरम ते म्हणजे हळदीचे सिरम. हळद ही अँटी इन्फ्लॅमेटरी अँड अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीसाठी ओळखली जाते आणि हळद ही खूप वर्षापासून आपल्या स्किन केअरसाठी वापरात आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. चला तर बघू हे हळदीचे सिरम कसे बनवायचे. नंबर एक, थोडी हळद घ्यायची, त्यात खोबरे तेल किंवा जोजोबा ऑइल असेल तर ते ॲड करायचे. नंबर दोन, हे जे मिश्रण आहे त्याला तोपर्यंत चांगले मिक्स करायचे की जोपर्यंत त्याची चांगली पेस्ट तयार होत नाही. याची चांगली स्मूथ पेस्ट तयार झाली की मग तुम्ही हे एका ग्लास कंटेनरमध्ये ठेवू शकता. हे तुम्ही तुमच्या क्लीन स्किनवर पातळ लेअर दहा पंधरा मिनिटे लावून ठेवून नंतर ते गरम किंवा थंड पाण्याने चेहरा साफ करायचा. चेहरा साफ केल्यावर स्किनवर तुम्ही मॉइश्चरायझर लावा, त्यामुळे स्किनचे हायड्रेशन मेंटेन राहील आणि चेहरा पण ब्राईट होईल. हे सिरम सगळ्यांसाठी सूट होईल, म्हणजे ऑइली स्किन, ड्राय स्किन सगळ्यांसाठी सूट होणारे आहे. फक्त हे रात्रभर लावून ठेवायचे नाही, रात्री किंवा सकाळी तुम्ही हे ह्याचा पातळ थर दहा ते पंधरा मिनिटे लावून ठेवायचा आणि चेहरा साफ करायचा. नंबर तीन, ॲलोवेरा सिरम म्हणजे कोरफडीचे सिरम. ॲलोवेरा म्हणजेच कोरफड आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की ॲलोवेरा हे आपल्या हे त्याच्या स्मूथिंग आणि हायड्रेशन प्रॉपर्टीसाठी ओळखले जाते, त्यामुळे हे आपल्या स्किन केअरमध्ये नक्कीच ॲड केले पाहिजे. चला तर बघू हे सिरम कसे तयार करायचे. नंबर एक, कोरफडीचा फ्रेश गर घ्या, त्याला चांगले ब्लेंड करा आणि त्याची स्मूथ पेस्ट तयार करा. नंबर दोन, नंतर यामध्ये तुमचे जे फेवरेट ऑइल आहे जसे की facial oil, almond oil mix करा, त्यामुळे स्किनला छान मॉइश्चरायझिंग बेनिफिट मिळतील. नंबर तीन, हे मिश्रण जे तयार केलं आहे ते एका ग्लास कंटेनरमध्ये काढा आणि फ्रीजमध्ये स्टोअर करा.
नंबर चार, ह्या सिरमचे तुम्ही थोडी क्वांटिटी तुमच्या क्लीन फेसवर लावा. हे तुम्ही दिवसातून दोन वेळा लावू शकता. ह्यामुळे स्किन फ्रेश दिसेल आणि स्किन छान स्किनला छान नॅचरल ग्लोसुद्धा येईल. ॲलोवेरा सिरम हे प्रत्येक स्किन टाईपला सूट होणारे आहे. हे सिरम प्रत्येकजण वापरू शकते आणि अगदी कोणालाही तयार करता येणारे आणि घरच्या घरी हे प्रोडक्ट किंवा वस्तू सापडतील आणि तुम्ही सहज बनवून हे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. नंबर चारचे सिरम ते म्हणजे टोमॅटो ज्यूस आणि कच्च्या दुधाचे सिरम. टोमॅटो हे एक पॉवरफुल अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असलेले प्रोडक्ट आहे. हे आपल्या स्किनला जे काही डॅमेज झालेले असते ते रिपेअर करण्याचे काम करते, स्किनला एक तरुण लूक देण्याचे काम करते. तर दुसरीकडे कच्च्या दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड असते आणि ही आपल्या आपल्या स्किनवरील डेड सेल काढायला मदत करते आणि स्किनसुद्धा ब्राईटर बनवते. आता ह्याचे सिरम कसे बनवायचे ते बघूया. नंबर एक, समान भागात टोमॅटो ज्यूस आणि कच्चे दूध घ्या. जेवढे टोमॅटो ज्यूस घेतले आहे तेवढेच कच्चे दूध घ्या आणि त्याला चांगले ब्लेंड करा. नंबर दोन, नंतर हे मिश्रण गाळून घ्या आणि एक स्वच्छ कंटेनरमध्ये ठेवा. नंबर तीन, हे सिरम तुम्ही तुमच्या क्लीन फेसवर बोटाच्या सहाय्याने लावा आणि स्किनमध्ये व्यवस्थित ॲब्झॉर्ब होऊ द्या. नंबर चार, हे सिरम तुम्ही रोज वापरा, म्हणजे सकाळी वापरू शकता किंवा दुपारी, रात्री, कधीही तुम्हाला जेव्हा टाईम भेटेल तेव्हा हे सिरम तुम्ही वापरू शकता. पण हे रोज वापरायचे आणि त्यामुळे तुम्हाला ह्याचा छान रिझल्ट भेटेल. जर रोज वापरले तरच छान रिझल्ट भेटेल आणि तुमची स्किन नक्कीच ग्लो करेल. नंबर पाच, बटाटा आणि ऑलिव्ह ऑइल सिरम. बटाट्यामध्ये एन्झाईम असतात, ते तुमच्या चेहऱ्यावरील डार्क स्पॉट कमी करण्यासाठी खूप फायद्याचे आहेत. ह्यामुळे तुमची स्किन स्किन टोनसुद्धा सुधारतो आणि ऑलिव्ह ऑइलमुळे स्किनला एक छान चमक येते आणि हायड्रेशन मिळते. जर तुमची स्किन ड्राय असेल आणि स्किनवर जर डार्क स्पॉट असतील तर तुम्ही हे सिरम नक्की ट्राय करू शकता. चला तर बघू हे सिरम कसे बनवायचे. नंबर एक, एक बटाटा घ्या, त्याचा ज्यूस बनवा आणि हा ज्यूस एका सुती फडक्याने किंवा गाळणीने गाळून घ्या. नंबर दोन, नंतर जेवढा ज्यूस तुम्ही घेतला आहे तेवढेच ऑलिव्ह ऑइल घ्या आणि व्यवस्थित मिक्स मिक्स करा. हे पूर्ण एकजीव झाले पाहिजे. हे सिरम तुम्ही एका डार्क कलरच्या ग्लास बॉटलमध्ये ठेवू शकता. हे अशा ठिकाणी ठेवा की तिथे डायरेक्ट सूर्यप्रकाश जाणार नाही. ह्या सिरमचे काही थोडे ड्रॉप तुमच्या क्ली क्लीन फेसवर लावा आणि व्यवस्थित मसाज करा. हे सिरम तुम्ही दिवसातून दोन वेळा लावा, याने चांगला रिझल्ट मिळेल.
नंबर सहा, ग्रीन टी सिरम. ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असतात. हे आपल्या स्किनला पर्यावरणामुळे जे स्किनचे डॅमेज झालेले आहे ते डॅमेज भरून काढते आणि स्किन रिपेअर करते. मग चला तर बघू ग्रीन टी सिरम कसे बनवायचे. नंबर एक, ग्रीन टीचा जसा तुम्ही चहा बनवता तसा चहा बनवून घ्या आणि त्याला थंड करा. नंबर दोन, थंड झाल्यावर त्यात तुम्ही ॲलोवेरा जेल किंवा कॅस्टर ऑइल मिक्स करा, म्हणजे त्याची थिकनेस वाढेल. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करा, चांगले एकजीव झाले पाहिजे. नंतरनं हे मिश्रण तुम्ही एका कंटेनरमध्ये काढा आणि हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवा. हे सिरम तुम्ही सकाळी आणि रात्री लावू शकता. जर तुम्हाला दुसरे एखादे प्रोडक्ट लावायचे असेल तर हे सिरम आधी व्यवस्थित स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होऊ द्या, मग त्यावर तुम्ही दुसरे प्रोडक्ट लावू शकता. नंबर सात, मध आणि लिंबाचे सिरम. मध आपल्या स्किनला सुपर हायड्रेट ठेवते, आपली स्किन एकदम पाणी पिल्यासारखी दिसते आणि लिंबामध्ये ब्राईटनिंग प्रॉपर्टी असतात, हे आपल्याला स्किन टोन सुधारण्यासाठी खूप मदत करते. चला तर बघू मध आणि लिंबाचे सिरम कसे बनवायचे. नंबर एक, हे सिरम बनवण्यासाठी समान भागामध्ये मध आणि लिंबाचा रस घ्या आणि व्यवस्थित एकजीव करून घ्या. नंबर दोन, यात तुम्ही थोडेसे ऑलिव्ह ऑइल किंवा अल्मंड ऑइल किंवा म्हणजेच बदामाचे ऑइल टाकू शकता. त्यामुळे पेस्ट छान स्मूथ बनते आणि स्किनलासुद्धा याचा चांगला फायदा होतो. नंबर तीन, हे सिरम तुम्ही एका स्वच्छ कंटेनरमध्ये काढून ठेवा. हे तुम्ही थंड ठिकाणी सूर्यप्रकाशापासून लांब ठेवा. नंबर चार, ह्या सिरमचा थिन लेअर तुमच्या स्किनला लावा, दहा पंधरा मिनिटे ठेवा, मसाज करा आणि चेहरा स्वच्छ करा. नंतर मॉइश्चरायझर लावा. यामुळे तुमच्या स्किनला छान फायदा होईल. अशा प्रकारे आपण आज एक ना दोन तर एकूण सात प्रकारचे सिरम बघितले आहेत, तेही घरच्या घरी कसे तयार करायचे आणि अगदी कमी सामानात, तेही खूप छान पद्धतीने. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत असते, तर नक्की सपोर्ट करा.